10 वाजता संपत आहे कार्यक्रम.
थोड्याच वेळामध्ये उत्तर विधानसभा नांदेडचे लोकप्रिय आमदार माननीय बालाजी कल्याणकर साहेब यांचं आगमन होणार आहे. शिक्षण यांना राजाश्रय देणारा राजा, अंधश्रद्धा, कर्मकांडे, दैववाद यावर प्रहार करणारा राजा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी जाऊन सन्मान करून शेतकरी, बहुजन आपल्या मुलांना, पाल्यांना शिक्षण देऊ शकत नाहीत, त्यांच्या शिक्षणावर खर्च करू शकत नाहीत, अशांना महत्वाकांक्षी अशा शिष्यवृत्ती आणि वसतिगृहाची योजना सुरू करणारा राजा, असा लोकप्रिय, लोकांचा विचार करणारा लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा आज जयंतीनिमित्तानं हा सामाजिक न्याय दिवस सामाजिक न्याय विभागाच्या वतीने साजरा केला जात आहे आणि त्यानिमित्ताने समता दिंडीचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या समता दिंडीचे आयोजक जिल्हा प्रशासन नांदेड, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड, जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी समता दिंडीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या समता दिंडीमध्ये प्रतिमाचं पूजन, पुष्पहार घालून लोकप्रिय आमदार माननीय बालाजी कल्याणकर साहेब, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड आदरणीय ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याचे आणि सावित्रीबाई इंगिरे साहेब, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड हे पुष्पहार घालून या ठिकाणी वंदन करत आहेत.
कार्यकर्ते या सर्वांच्या सहभागाने या समता दिंडीचे या ठिकाणाहून उद्घाटन माननीय लोकप्रिय आमदार छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने जिल्हा प्रशासन नांदेडने समता दिंडीचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि या भव्य दिव्य अशा समता दिंडीचे उद्घाटन यांच्या शुभ हस्ते या दिंडीमध्ये सहभागी असलेल्या सर्व सामाजिक कार्यकर्ते, वसतिगृहाचे विद्यार्थी, वसतिगृहाचे कर्मचारी, जिल्हा माननीय आमदार बालाजी कल्याणकर साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी हिरवी झेंडी दाखवून करण्यात आलेला आहे. सर्वांनी रांगेत जायचं आहे. रांगेमध्येच दिंडीचे आयोजन केले जाणार आहे. कुणीही इतर विद्यार्थ्यांसोबत असणाऱ्या सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांची काळजी घ्यायची आहे. रांगेच्या बाहेर कोणीही निघणार नाही. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं ही रॅली अतिशय शांततेत पुढे जाणार आहे. आपण कुणीही रांगेच्या बाहेर जाऊ नये. सर्वांनी रांगेमध्ये समोर चालायचंय.